मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता मेरे दोस्त, हौसलों से उड़ान होती है.
जय जवान जय किसान. मित्रांनो, मी शेखर दादा पगार, अध्यक्ष लोकशाही धडक मोर्चा. आज दिनांक 23/9/2024 रोजी नांदगाव तहसील कार्यालयात आम्ही नांदगाव तालुक्यातील गिरणाडॅम मळगाव येथे आदिवासी बांधवांना जातीचे दाखले मिळावेत आणि रेशन कार्ड ऑनलाईन करून मिळावेत अशा पद्धतीचे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. तरी आज नांदगाव तालुक्यामध्ये लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली आज नांदगाव तालुक्यातील असंख्य नागरिकांना जातीचे दाखले आणि रेशन कार्ड मिळत आहेत. आज एकीकडे नागरिकांची लूट होत असताना एकीकडे आपण जर पाहिले तर जातीच्या दाखल्यासाठी 8-10 हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी 8-10 हजार रुपये मोजावे लागतात. परंतु इथले जे तहसीलदार साहेब आहेत त्यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करून आदिवासी बांधवांना आणि सगळ्या नागरिकांना जातीचे दाखले आणि रेशन कार्ड मोफत मिळवून दिल्याबद्दल आम्ही त्या तहसीलदार साहेबांचे बी आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच आज नांदगाव तालुक्यातील गिरणाडॅम मळगाव येथील आदिवासी बांधवांना जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नसल्याकारणाने शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत आहेत. त्यासाठी आम्ही त्यांच्याकडं निवेदन दिलं की आम्हाला लवकरात लवकर मळगावमध्ये जातीचे दाखले आणि रेशन कार्डचं शिबिर लावण्यात यावं अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. तरी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर गिरणाडॅम आणि मळगाव येथे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड शिबिर लावण्यात येईल. तसेच ज्या नागरिकांना रेशन मिळत नाही, रेशनिंगचे अन्नधान्य मिळत नाही व रेशन कार्ड ऑनलाईन नाही, अशा नागरिकांना अन्नधान्य मिळवून देणे आणि त्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन करण्याचे सुद्धा आश्वासन आम्हाला साहेबांनी दिलेले आहे. त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेब असतील, नायब तहसीलदार असतील, सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय जवान जय किसान.
चला आता लाईन मध्ये निघा. तू घे रे शूटिंग घे ना हो दादा, पुढे जाईन तू पळणार.
चला काम तरी घ्या, पुढे मागे फिरा रे, सामान्य माणूस मागे फिरा, काम होईल.
काय नाही, हाय तुडवलं तर तुम्ही.
नाही माता, तुमचं काम करून द्या, मी काही विषय नाही.
बस.